बोलवा ना तारा मावशी, तुमच्या पोराला बोलवा. हा, तुमच्या पोराला काय असा रिकामा सोडलाय का दुसऱ्यांच्या माणसावर हे करायला? हा, नाही नाही, माझ्या नवऱ्याला किती हाणलं, रक्त तर हाणलं, काय खायला घालतात ते का? सोमा भाऊजी बोला, सोमा भाऊजी सोबत बोलायचे मला. बोला लवकर, घरात असेल तर म्हणा घरात लपून बसा नका, बस नका म्हणा बांगड्या भरल्यासारख्या, बाहेर या. मला त्यांना विचारायचंय का मारलं म्हणून सर, एवढं काय बोलला माझा नवरा की रक्त पडेपर्यंत तुम्ही हाणलं, माझ्या नवऱ्याचं डोकं फोडेपर्यंत हाणलंय.
हे बघ ना या बाळा, हे बघ, तू हाय गरोदर, तू काय टेन्शन घेऊ नकोस. तुझा नवरा पण काय कमी नाही बाई. तुझ्या नवऱ्याने पण पहिलं काय केलं, सोमाच्या गचुरीला धरलं, दोन थोबाडीत लावले आणि त्याचा शर्ट फाडून फेकून दिला. हा, आता मला सांग बरं, तुझ्या नवऱ्याने तर असे काय गरज आहे का करायचं? सोमा फक्त बोलत होता, मग त्यांनी फक्त बोलूनच बघायचं ना. हा, हे बघ, दोघांचं पण चुकलंय, उगं तू आपलं नको हे करू. हं? आणि हे बघ, मी तुझी माफी मागते, माझ्या पोराने हाणलं असेल तर उगं दुश्मनी नको वाढू. शेजारी शेजारी आपल्याला रोज तोंड बघावं लागतं ते.
हो तारा मावशी, पण मला तुम्ही एवढं सांगा, माझ्या नवऱ्याने दोन थोबाडीत लावले असत्याल, मग त्यांनी पण सोमा भाऊजीने लगेच हाणायची गरज होती का? ते पण काठी घेऊन सनी. अहो उद्या माझ्या नवऱ्याचं डोकं फुटलं असतं आणि माझ्या नवऱ्याच्या डोक्याला जर मेंदूला मार लागला असता तर माझा नवरा राहिला असता का? हा, म्हणजे तुम्हाला चाललं असतं का मी विधवा झालेलं? म्हणजे तुम्ही अक्षरशः सोमा भाऊजीने त्या दिवशी मला एवढी मदत केली, माझा नवरा वाईट वळणाला वाईट मार्गाला लागला होता, बऱ्याच गोष्टी काय काय करत होता म्हणून एवढी मदत केली ना मला बहीण समजून सनी, आणि नंतर माझा संसार उद्ध्वस्त करायला मलाच विधवा करायला निघाल्यात का? हा, नाही तारा मावशी, तुमच्या तुमच्या पोरासोबत बोलायचंच आहे मला, जरा बोलवा बोलवा सोमा भाऊजीला बोलवा जरा.
नाही पुरे, असं काय बोलते, मी कशाला असं तुला करू? हा, विद्वान विद्वान असे नको शब्द वापरू. हे बघ, झालं हाणामारी, रागामध्ये होता सोमा, जरा टेन्शनमध्ये होता आमचा सोमाला आजार थोडं डोकं तापलेलं होतं, मग बाळूने त्यातमध्ये अजून काय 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 भर टाकली. बरं ठीक आहे ठीक आहे, आता बाळूनी म्हणलं बोलला तर बोलला. मी म्हणत होते अरे सोमा चल घरी, बाळूला म्हणत होते तुझ्या तुझ्या घरी जा बाबा, पण कोण ऐकतंय का माझं सांग बरं पोरे तू? हा, आणि मग बाळूने गसुऱ्याला धरलं, मी तर म्हणते अरे सोड बाळू बाळू सोड बाळू, आणि परत वरून थोबाडीत लावले. मग मला सांग बरं, आता सोमा म्हणणार पण ती किती खपून घेणार सांग बरं. नाही मी असं नाही म्हणत की माझं पोराची साईड घेते म्हणून, ज्याची चूक आहे ते दाखवते बाई तुला. हा, तू पण आता तुझा नवरा नवरा नको करू ना, चुका बघ ना कुणाच्या हाय कुणाच्या नाही म्हणून.
तारा मावशी राहू द्या राहू द्या, मला त्रास वाटते ते सोमा मावशीने मदत केली का नाही ती अक्षरशः आमच्यावर अक्षरशः उपकाराचं वजन झाल्यासारखं झालंय. पण तुम्ही चांगलं पांग फिरला हो तारा मावशी, तुम्ही तुमच्या पोराला सोमा भाऊजीला थोडं बोलायचं सोडून तुम्ही अक्षरशः पोराला काय म्हणतात ना त्याच्या चुकीवर पांघरून टाकताय. ही अपेक्षा नव्हती तारा मावशी, तुम्हाला एवढं मानत होती की माझ्या आईपेक्षा वरची दर्जा दिली तुम्हाला, पण तुम्ही अक्षरशः तुमचं पोरगं चुकीचं आहे तरी तुम्ही त्याच्या चुकीवर पडदा टाकताय. नाही नाही तारा मावशी, मला मला ना तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती.
का होतं नाही वहिनी, काय झालं? हा, आमच्या घरी तुमचं काम?
हे बघा, तुमची मी वहिनी नाही आहे, मला वहिनी म्हणू नका, मला वहिनी म्हणू नका, तुमचं माझं नातं काही सुद्धा नाहीये. मला माहित नव्हतं आमच्या घरीच इथं शत्रू राहतात म्हणून सनी. तुम्ही तुम्ही नाटक केलं का हो? हा, माझ्यासोबत आहे ना, म्हणजे माझा संसार वाचवण्यासाठी तुम्ही नाटक केलं आहे का नाही? म्हणजे खरोखरच तुमच्या मनात पाप होतं म्हणून तर तुम्ही माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला ना. हा, तुम्हाला माहित आहे का, मी जर आता पोलीस स्टेशनमध्ये गेली तुमच्या नावाने कंप्लेंट जर नोंदवली ना तर तुम्ही अक्षरशः माहित आहे का किती काय होईल. पण मी तारा मावशीकडे बघून सनी तुम्हाला सोडून देते मी.
माझ्या नवऱ्याचा जीव जीव घ्यायचा होता काय तुम्हाला? हा.
हे बघा वहिनी, तुम्हाला माहित नाहीये आणि तुमच्या नवऱ्याला मला मारायचा अजिबात हेतू नव्हता. पण तुम्ही जर इथं असतं का नाही समोर, तर तुम्हाला सुद्धा अक्षरशः माझी चूक वाटली नसती, तुमच्या नवऱ्याची चूक वाटली असती. तुम्हाला माहित नाही, तुम्हाला पहिल्यापासूनच माहित आहे तुमचा नवरा काय लेवलला जातोय ते. माझ्यासोबत पण अक्षरशः मी आधीच ऑलरेडी टेन्शनमध्ये होतो आणि त्यातमध्ये अजून तुमच्या नवऱ्याने माझ्या गचुऱ्याला धरलं, दोन थोबाडीत लावल्या तरी मी गप बसलो. हा, माझा शर्ट ओढ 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 फाडून टाकला. मग मी कवर सहन करायचं? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का तुमच्या नवऱ्याने मला मारलं तर मी गपगुणाने ऐकून घ्यायचं आणि मी काहीच करायचं नाही, असं म्हणणं आहे का वहिनी तुमचं?
अहो तसं नाही म्हणत मी. नाही नाही, मी मी म्हणते ना बाळूजीने हाणलं असेल तुम्हाला, मग तुम्ही त्यांना काटे घेऊन कसं काय हाणलं? हा, ते पण रक्त पडेपर्यंत. हा, अहो डोकं फुटलं ना, तुम्ही डोकं फुटेपर्यंत हाणलंय माझ्या नवऱ्याला, म्हणजे ह्याचा काय तुम्हाला अंदाज येतोय का? उद्या जर जास्त काटे लागले असते डोक्याला, मेंदूला बिंदूला, तर माझा नवरा राहिला असता का? माझं आयुष्य तुम्ही वाटोळ केलं असतं. तुम्ही सोमा भाऊजी एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला एवढं चांगलं समजत होते ना, पण तुम्ही एवढं बेकार निघले ना, अक्षरशः तुमच्यासोबत बोलणं सुद्धा अक्षरशः व्यर्थ आहे. पण ह्या तारा मावशीच्या तोंडाकडे बघून सुद्धा मी गबसते. तारा मावशीने बाळूजीचं माझं लग्न जमवून बिमवून दिलं, व्यवस्थित केलंय ना, म्हणून मी गबसते, थोडं उपकार आहे म्हणून. नाहीतर अक्षरशः माझ्या नवऱ्याला हाणलेलं त्या माणसासोबत मी काय हाल केला असतं ना, विचार पण तो माणूस करणार नाहीये.
अय तनया, तनया, जेवायला आणि जेवायला ग जायचं परत मला रानात. आणि जेवण आण लवकर पटकन, झालं असेल तर वाढ, हात पाय तोंड धुतो तोवर मी. तनया, आई, अय आई, आला का घरात आहे का नाही कोणी? कुठे गेल्या बाया?
बाळू आला का तू? बरं झालं आला ते. सांग तुझ्या बायकोला समजून सांग जरा. हा, एक ना एक, एक ना एक ऐकत नाही आजकाल आहे ना. तुझी बायको आहे ना, तुझ्या मनाचं तिच्या मनाचं सगळं करायला लागली आहे. हा, आता पोटात लेकरू वाढतंय, टेन्शन घेऊ नको म्हणलं. आता ते पोटातलं लेकरू पण तिचं नाही, दुसऱ्याला द्यायचं ठरवलं तिने. त्याची तर काळजी घे म्हणाव. दुसऱ्याला द्यायचं ठरवलंय ना, तर त्याचं तरी व्यवस्थित व्हायला पाहिजे असं सांग तिला जरा.
म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुला? काय झालं? कुठे गेली तनया? हा, घरात नाही का? मी आवाज देतोय तर.
नाही आहे तुझी बायको घरात, गेली तिकडं ताराबाईच्या इकडं त्या स्वाम्याला भांडायला की माझ्या नवऱ्याला कशामुळे हाणलं, डोकं कशामुळे फोडलं म्हणायला. आता मी तिला किती सांगते, अगं नको जाऊ नको जाऊ, बाळू म्हणतोय तर बाळू पण नाही काय करणार, गपचूप बस. पण हे तिला दुश्मनीच वाढवायची आहे. आता कुठं शेजार धर्म आहे ना, शेजार धर्म कुठं जायचं भांडायचं आणि करायचं? हा, आपलं आपलं काम बघायचं नाही करायचं ना. त्याला किती वेळा काळजी घे काळजी घे म्हणते. आता तुझा दिवस भरत आल्यात. हा, आता तिला नाही नाही म्हणलं तरी अक्षरशः डिलिव्हरीचा टाईम होत आलाय आणि तो असं गेली गेली तिकडे भांडायला, नको जाऊ म्हणता म्हणता बघ.
काय काय सांगते आई? हा, नाही मी तुम्हाला सांगितलं ना डोक्याला ताप करून घेऊ नका म्हणून सनी. आम्ही किती वेळा त्या तनयाला सांगितलं त्या स्वाम्यासमोर जाऊ नको जाऊ नको. हे आहे ना तनयाला पण अजिबात सांगितलेलं कळत नाही बघ. हा, ती स्वाम्या म्हणणार अक्षरशः लय नालायक पोरग आहे ती, शहाणा वय आला का ती छापरी पोरग छापरी. ती बोलली ना ती काय नाव ती शर्वरी काय ती ती बोलली डायरेक्ट, तिला उशिरा कळालं की हा माणूस काय लेवलचा आहे म्हणून सनी. ते आईबाप पुरीचं ते आईबापाने उगाच त्याला नाकारलं वय. आला का ती काय म्हणतात ना, वरून दिसायला काळा ना आतून काळाच आहे ती, कपट म्हण आहे त्याचं. सांगितलं किती तनयाला पण अक्कलच नाहीये.
हे बघ बाळू, मी तर आहे ना तुझ्या बायकोला सांगून सांगून कठाळा आला बघ. आता तू तुझ्या बायकोचं का नाही ती माझं तर काय ऐकत नाहीये. सासूला तर तिने कचऱ्यात मिसळल्यासारखं केलंय. आता मी बोलायला जावं तर तू पण तुझ्या बायकोची साईड घेतो. आई त्याला बोल नको न बोल नको. हे मोकार सोडली अशी की हो कशी करते मग गेली न सांगता. हा त्याला म्हणलं अगं जेवण कर जरा, थोडंसं गोळ्या घे, आराम कर म्हणलं, घरातलं काम राहू दे म्हणलं, भांडी धुणं ही मी करल म्हणलं, तू आराम कर म्हणलं, टेन्शन घेऊ नको. तो ऐकते का बघ, आलीच मी आई ना आलीच मी आई, आता भांडायला गेली तिथं. हा उद्या काय झालं, टेन्शन आलं तिच्या पोटातल्या बाळाला काय झालं, काय करायचं? हा आहे का काळजी तिला?
आई तू येऊ नको लगेच माझ्या मागं, हं? मी आलो जाऊन सरी, आणि तू टेन्शन घेऊ नको, मी काय करणार नाही. या तनयला सांगितलं तरी अक्कल नाहीये, ती स्वाम्याचं काय सांगता येत नाही, लय बांडगुळ माणूस आहे ती. आलोच मी. तोवर एक काम कर, जेवायला ही वाट, मी तनयला घेऊन आलो. ती बाई पण का लई आडमुठे.
अरे बाळू तू चाललाय पण परत अजून भांडणं नको बाबा, परत हाणामारी नको रे बाबा, तुझ्या पाया पडतील लेकरा. हा नाहीतर एक काम कर, मी तनायला बोलवून आणते, म्हणते बाळू आलाय म्हणते, चल घरी म्हणते. हा थांब इथं, तू हातपाय तोंड हे धुतवर, मी म्हणते बाळू आलाय जेवायला वाढ म्हणते त्याला. हा थांब इथंच तू, उगाच परत अजून बाबा दोघा मी काय त्या स्वाम्या बिम्या तिथं असला तर भांडणं अजून व्हायची, परत हाणामारी व्हायची बाबा.
आई नाही करत भांडणं, हा तुझी शपथ, हाणामारीपर्यंत काय एवढं जाणार नाही आता. हा एकदा चूक केली पण परत चूक करणार नाही, आणि त्याचं थोबाड पण बघायचं नाही मला. तनयला घेऊन येतो जरा, हं? वाढतोवर जेवायला नको टेन्शन घेऊ, आलोच मी. तनया इकडे कशाला तर पडली हा? तुला सांगितलं ना ह्या माणसांसोबत अजिबात बोलू नको म्हणून सनी, इकडे आली या. आईने तुला अडवलं तरी पण आईचं ऐकत नाहीये, जरा तू आती करायला लागली या, ऐकत जा जरा.
बाळूजी तुम्ही जावा घरी, मी ह्यांना विचारायला आली आहे की माझ्या नवऱ्याला कशामुळे एवढं हाणलं म्हणून सनी, आणि मदतीचे नाटक करत होता नाही म्हणून विचारायला आली होती. तुम्ही जावा घरी, उगाच परत भांडणं नको व्हायला.
या चल घरी, भूक लागली मला, जेवायला वाढ वाढ जेवायला चल. आणि इथं आहे ना, इथनं पुढे ना तू जर ह्यांच्या घरी दिसली का नाही तर लक्षात ठेव, माझ्यासारखा वाईट माणूस दिसणार नाही बघता नाही. तुला सांगून ठेवतोय आधीच, काय माहिती का तुझी काळजी वाटते म्हणून सनी सांगतोय मी. आणि तू आहे ना इथं ह्या घरी आली का नाही तुझ्या जीवाला धोका आहे, त्यामुळं चल ग गुणाने, जाऊ दे, हाणू दे, मला हाणलंय ना हाणू दे, त्यांची कर्म त्यांना भोगायची येणारच आहे. ओ तनय वहिनी जावा जावा, नाहीतर कसं आहे हे माणूस कसं आहे लय डेंजर माणूस आहे. हा जावा जावा, बघितलं मी, पण आहे ना इथनं पुढं आहे ना तुम्ही खरंच आमच्या घरी येऊ नका. हं? माहीतच झालं असेल, आमच्या नादी लागू नका इथनं पुढं, नाहीतर मी कसं आहे सहन करणार पण तेवढाच आहे, आणि जर माझी सहनशक्ती संपली तर माझ्या नादी नाही कुणी लागावं असं पण बंदोबस्त मी चांगला करतोय. त्याच्यामुळे वहिनी जावा तुम्ही, हं? आणि तुमच्या नवऱ्याला जरा समजून सांगा की जरा थोडंसं आहे ना विचार करून बोलत जा जरा समोरच्या व्यक्तीला. हं? समोरचा व्यक्ती काय सगळे स्वामान असते, ते स्वामाने पण थोडंफार ऐकून घेतलं, लय दिवसापासून ऐकून घेतोय तो, पण दुसऱ्यांना असं बोलायला जाऊ नको म्हणावं, लय महागात पडेल.
हा हा सोमा भाऊजी, पडू द्या माझ्या नवऱ्याला महागात पडू द्या. हं? तुम्ही किती अक्षरशः किती हे चांगले आहेत ना, मला चांगलंच कळालंय. अहो मी तुम्हाला अक्षरशः एवढं चांगलं माणूस समजत होते ना, पण नाही नाही, अहो मी माझ्या नवऱ्याला म्हणायची की नाही सोमा भाऊजी बघा किती चांगलं आहे, किती काळजी घेतात सगळ्यांची, हा त्यांचं आणि माझं काही नातं नाही ते बघा म्हणायची, माझ्या आयुष्याची किती काळजी त्यांना. पण नाही अहो चांगलं कळालं. हा माझा संसार उद्ध्वस्त करायला निघालात तुम्ही. लाजा पाहिजे तुम्हाला लाजा. अहो तुम्हाला अक्षरशः ना मी म्हणले होते बाळूजीला चला पोलीस कंप्लेंट करू, हे ह्या लोकांना एवढं हाणलंय बिनलंय तुम्हाला तर. पण आपल्या ह्या तारा मावशीच्या तोंडाकडे बघितलं ना आम्ही गबसलोय. पण तुमची आई पण तुमच्या चुकीवर पांघरून घालायला लागली आहे. जाऊ दे, सगळं तुमचा दिखावा पण आहे चांगुलपणाचा, बाकी काही सुद्धा नाहीये.
वहिनी निघताय का तुम्ही? हं? निघा ना उगच. नाही कसं आहे, आमच्यामुळं परत तुमच्या नवऱ्याने का नाही तुम्हाला सोडून बिडून द्यायचं उगच. काय माहितीये का, दोन दोन बायका असताना एका बायकोला त्याला नीट ठेवता आलं नाही ना, म्हणून म्हणलं जावा जावा नवऱ्याची मर्जी राखा बरं का, नाहीतर अजून एखाद्या पुरीला घरात आणून लग्न करून सनी. हं? जसं शालिनीला फसवलं का नाही तसं तुम्हाला फसवायला काय भेणार नाही ती. जावा तुम्ही, जावा इथून आणि तुमचा नवऱ्याची मर्जी ऐका तुम्ही. हं? येऊ नका इकडं परत. ए स्वामिया, काय रे काय बोलतोय सारखं सारखं? हा नाही नाही, तुला काय वाटलं तुम्हाला काठीने हाणलं माझं डोकं फोडलं म्हणून मी गबसणार आहे का? हा आला का तुझ्या नादी लागतोय का? मी माझ्या बायकोला घ्यायला आलो होतो, माझी बायको पण आडमुठ इकडे आली या. हा पण हे बघ लक्षात ठेव, उगाच शालिनीचं नाव करू नको, मला बदनाम करू नकोस, कळलं का? लक्षात ठेव, लय महागात पडल. तारा मावशी सांगा त्याला समजून सनी, त्याला असं वाटत असेल की माझं डोकं फोडलंय म्हणजे मी लयच घाबरलोय, घाबरण्यातला माणूस नाही मी.
तनया तनया बाळूला घेऊन जाते का बाई? अगं कालच हाणामारी झाली ते. हा अगं जा ना बाई, ती बाळू आला या. उगाच परत शब्दान शब्द वाढले की हाणामारी नकोय बाया. तनया जा, तुझ्या पाया पडते बाई, जा बाळूला घेऊन. हा
बाळूजी चला चला, इथनं पुढे ना कधीच असल्या लोकांची चेहरा बघायचं नाही न काय नाही. खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं येतं. असल्या माणसं लय घातक असतात ते.
बरं बरं वहिनी, thank you, thank you so much. हा आम्ही घातक आहे. हं? जावा मग, घातक माणसाच्या घरी येऊ नका तुम्ही, जावा. बघितलं का आई, त्या तनय वहिनीचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून सनी मी किती प्लॅन केला आणि त्या बाळाला सुधारवायचा किती प्रयत्न केला, पण बघितलं का शेवटी नवऱ्याची साईड घेतली का नाही? पण एका शब्दांतर बोलली का ती तनय वहिनी की नाही सोमा भाऊजी माझ्या नवऱ्याने पहिलं नादी लागलं, गसूर धरलं, हाणलं बिनलं म्हणल्यावर समजायचं सोडून सनी ना अक्षरशः मला शिकवायला आली आहे. हा हे बघ आई, तुला तेच सांगतोय, शेजार पाजार पण काही चांगले नाही तर जायचं नाही, आणि इथनं पुढे ना मदत पण करू नको. तुला गेली होती ना, हा लुगू लुगू करत तिकडं त्या तनय वहिनीला दाखवलं आणि त्या बाळ्याचं दुसरं लग्न लावून दिलं आणि त्या शालिनीवर तू अन्याय केलाय बघ, माहितीये का? ह्या तुला माहितीये का ही बाळ्या म्हणणार काय लायकीचा होता? त्याला का ती शालिनी एवढी चांगली होती, ह्याला सांभाळता आली नाहीये, पण ही अक्षरशः तुला असं वाटलं की हीच लय चांगलं आहे. बघते ना कसा माणूस आहे ही. हा
सोमा जाऊ दे जाऊ दे, मरू दे. आणि हे बघ, तुला पण अजून सांगते बघ सोमा, तू आपलं काम भलं आणि आपण भलं, कुणाच्या नादी लागू नको, तुझ्या हातापाया पडते. नाहीतर काय कर माहितीये का, आईला मारून टाक आणि तुला जे काय करायचं ते गुंडेगिरी कर बाबा. आता तरी काय गरज आहे त्या बाळाच्या तोंडाला लागायचं? आपलं निघून जायचं, घरात निघून जायचं, हे करायचं. हा काय गरज नाही. ती बोलली ना तर नाही काय बोलायचं ते बोलू बापडीचं. इथनं पुढे मी त्यांच्या घरी दारी जाणार नाही आणि आता ती पण इकडे येणार नाहीत, माहीत आहे मला. भांडणं झाल्यात म्हणल्यानंतर काय करायचं आता? हं? आणि हे बघ, तुला मी तेच सांगते, इथनं पुढं ती जर तुला त्या बाळ्या आला ना इकडे बोलायला, तू निघून जा. पण उगाच शब्द शब्द वाढतात आणि हाणामारी होती. बघ तुला जर बघ आईचं आईला टेन्शन द्यायचं नसेल तर ऐकशील, नाहीतर बघ मग.
आई, तुला माहित आहे ना माझी चूक नव्हती, सुरुवात कोणी केली होती. आणि ठीक आहे, मी नाही तू म्हणते ना ठीक आहे, त्या बाळाचं थोबाड पण बघत नाही, मला इंटरेस्ट नाही त्या बाळाचं थोबाड बघायला. आणि ही तनय वहिनी पण अशी पलटली ना त्यांची तिकडंच आता येते माझ्या शिवी शिवी तोंडाला. आई जाऊ दे, तू पण लय काय लोड घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. हं? चल जेवण करू आपण आणि ही दी त्यांचा विषय सोडून त्यांची आयला त्यांच्या सका.
होय पोरा, मला माहीत आहे सगळं, सगळी त्या बाळाची चूक होती माहीत आहे की मला. हा काय म्हणतात ना, लोकांचं चांगलं करायला जावं पण तीच आपल्यावर उलटतात. काय करायचं, चांगलं करणं सुद्धा आजकालच्या ह्या कलियुगामध्ये का नाही काय फायद्याचं नाही. चांगलं करेपर्यंत गोड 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 बोलतात आणि नंतर तीच लोक आपल्यावर उलटतात. असे तर हाय. हं? जाऊ दे सोमा, चल वाटते तुला जेवायला. आणि त्या पोरी बिरीचा काय फोन बी नाही आला ना, त्या शर्वरीचा, त्याच्या बापाचा, आईचा? हा.
आई कशाला फोन करेल ती आता? माझ्या डोक्यात परत माझ्या समोरच तो विषय का काढते? ती शर्वरी ही सगळी सगळी माझ्या डोक्यातून मी काढून टाकले ती सगळी, तू पण काढून टाक आणि विश्वास ठेव. हं? त्या पोरीने फोन केला, बापाने फोन केला तर मी सांगल. आणि का करतेल फोन ती? हा नाही कोणी नाही फोन करत, जाऊ दे. आणि आता माझ्या लग्नाचा विषय अजिबात काढू नको, म्हणू नको मला इकडं पुरगी बघायचं आणि तिकडं पुरगी बघायचं. मला जेव्हा लग्न करायचं ना तेव्हा मी तुला सांगल. आता सध्या हा लग्नाचा विषय माझ्या पुढे अजिबात काढू नकोस.
बरं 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 ठीक आहे बाबा, जाऊ दे, करायन कधी लग्न, काय लगे म्हातारा झालाय काय? हं?
बघितलं ना तनया, ते स्वामीला कसा माज आहे ती, कसा बोलत होता बघितलं का? हा नाही नाही, ती लेडीजची लई इज्जत करतो ना, तुला कसं बोलत होतं ते कळलं का तुला? हा अगं कसं आहे माहितीये का, तुला माहित नाही, माणसं ओळखाय शिक जरा. मी तुला पहिल्यापासून सांगत होतो ती स्वामीची नजर लई वाईट आहे, आतल्या काठीचा आहे तो, माहित आहे का? त्या शर्वरी सुद्धा लई उशिरा कळालं, पण बिचारी नशीब ती त्यातून सुटली. आता शालिनी म्हणणारी त्याचं लफडं होतं का नाही, ती शालिनी सुद्धा अक्षरशः ह्याचं लग्न होत असतं होय. अगं तुला सांगून देतो, ह्याला आहे ना आजकाल माणसं लग्न करताना सुद्धा लय नीटनीटकं बघतात ते. हा नवरी बघतात, नवरा बघतात, पण शेजा पाजारी आहे ना न सांगता येऊन सनी सगळं विचारपूस करत असतात, पोरग काय लेवलचं आणि काय करतंय म्हणून सनी.
बाळूजी जाऊ दे आता, मी पण हे का आपला आणि त्यांचा काही संबंध नाहीये. भले ती शेजारी राहत असतील, रोज तोंड बघायचं असेल, पण जाऊ द्या मरू द्या. आणि तसं पण आपल्या घरामध्ये आणि त्यांच्यामध्ये ना अशी आता ती जागा जी मोकळी का नाही तिथून आपण भिंत घालू, म्हणजे कुणाचा चेहरा सुद्धा बघायची काही गरज नाहीये. हं? जाऊ द्या मरू द्या, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आता इथनं पुढे ये ना मी घरी जाणार नाही, कोणी जाणार नाही. हं? नका टेन्शन घेऊ तुम्ही.
अगं तनया, पण तू ऐकत जा ना जरा. उद्या तुला ढकलून दिलं असतं, काय केलं असतं तर? अगं तिला सर्किट सायको माणूस झालाय ती स्वाम्या म्हणणारा. हा, ती कसा रागात बोलत होता आणि तुला सुद्धा बोलत होता, म्हणजे उद्याच्याला तुला धक्का लागला, काय झालं, आपल्या बाळाला काय झालं असतं तर मग? हा, काय केलं असतं? तुला जायची काही गरजच नव्हती बघ. आई सांगत होती जरा आईचं ऐकत जा जरा, नाहीतर एक काम कर, तुला तुझ्या आईकडे सोडतो हं? जोपर्यंत डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत तिकडे 5-6 महिने राहा. इथं उगा नसलेला उद्योग नको. उगाच तुला काय झालं बिलं म्हणजे उगा परत अजून माझ्या डोक्याला ताप. आधीच तर माझ्यामुळे त्या रियाच्या बाळाला काय झालं बघितलं ना, परत मला अजून डोक्यावर माझ्या पाप नकोय बघ.
सांग तुझ्या बायकोला, अजिबातच ऐकत नाहीये. सासू सासू तर अजिबातच ऐकत नाहीये. हा, सासू काय परत प्रत्येक वेळेस काय गलतच असते काय? हा, मी तिला सांगते अगं तनया जाऊ नको जाऊ नको, हा बाळूला येऊ दे, उगाच भांडणाचं तोंड नको, पण नाही माझं अजिबात ऐकत नव्हते बघ. तनया मी चांगल्यासाठीच बोलते बघ, तुझ्या पोटातल्या बाळाला काय नाही व्हावं, तुला काय नाही व्हावं म्हणून आम्ही बोलतोय, आणि तू अजिबातच ऐकत नाहीये. हा, टेन्शन घेत राहते, टेन्शन घेत राहते.
अहो बाळूजी, आई, मला राग आला होता ना. हा, आता मला सांगा बाळूजी, मला जर कोणी हाणलं किंवा मला कोणी शिव्यागाळी केलं तर तुम्हाला राग येणार नाहीये का? हा, किती राग येईन तुम्हाला सांगा बरं. म्हणून सरी मग आता तुम्हाला अक्षरशः एवढं डोकं पुढेपर्यंत त्या स्वामीने हाणलं, मग म्हणून मी त्याला बोलायला गेली होती की कशामुळे तू एवढा कसला माज आहे तुला की माझ्या नवऱ्याचं डोकं फोडलंय तू. आला होता राग म्हणून सनी गेली होती मी. आता काय करणार त्यात मध्ये?
अगं तनया, माहित आहे मला तुला पण राग येतो. तुझ्या नवऱ्याला हाणल्यानंतर तुला अक्षरशः रक्त सळसळतं हे माहित आहे मला. हा, माहित आहे तू किती प्रेम करते माझ्यावर ही, पण अगं मी पण तुझ्यावर तेवढंच प्रेम करतो ना. तुला सांगितलं ना, ती लोक सायको झालेलं इथं उद्या काही करू शकतात ते, त्यांना परवा नाही कुणाची, माहित आहे का? त्या शर्वरीच्या भावनासोबत खेळत होता ती माजोरडा स्वाम्या, पण बरं झालं अक्षरशः तिला कळालं, तिचं डोळं लवकर उघडलं की ही काय लेवलचं आहे ती. म्हणून तुला सांगतोय मी, त्या माणसापासून जरा लांब राहा. लांब तर आता तर काही संबंधच नाही. आता तर एवढी भांडणं झाले, तुझ्या नवऱ्याचं डोकं फोडलंय म्हणल्यानंतर आता काय संबंधच येणार नाही. तरी पण सांगतोय, सावध राहा.
बाळूजी, मला मला माफ करा आणि आई तुम्ही पण मला माफ करा. जाऊ दे आता. हे बघा बाळूजी, तुम्ही हातपाय तोंड धुतल्यात ना, चला आपण जेवायला बसू सगळेजण. हा, नका टेन्शन घेऊ, जे काय झालंय झालं. आणि पोलीस कंप्लेंट वगैरे जाऊ द्या, कुठं त्या पोलिसाचं 10 वेळा तिकडं पोलीस स्टेशनमध्ये जा आणि हे करण ते करण. इथनं पुढं तर तुम्ही तिकडं तिकडं जाऊ नका आणि मी पण येत जात नाही. आणि आई तुम्ही सुद्धा जाऊ नका. त्या तारा मावशी पण आहे ना, गेली होती मी बोलायला, पण तारा मावशीने अक्षरशः पूर्ण त्या स्वाम्याची साईड घेतली. त्याच्यामुळे जाऊ द्या बाळूजी, विषय टाका काढून सर, मी पण टेन्शन घेत नाही. हां, आणि हातपाय तोंड धुवा, मी जेवायला ताटं बनवते आपल्याला.
बरं बरं ठीक आहे, हातपाय तोंड धुतले ते मी, जायचंय मला परत रानात. हं? आणि काम बिम काय लय उचला उचलीचं काम करू नकोस आता काय. त्यामुळे तर म्हणलं होतं आईच्या इकडे जाऊन राहा तुला, पण तुला करमत नाही तिकडं.
हो नाही नाही बाळूजी, मी घेईल काळजी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, घेते मी काळजी. आईच्या इकडे जाऊन तरी काय करणार आहे? हां, इथं आईला एवढं सगळं काम करते आणि मी आईच्या इथे गेले का नाही मी काहीच काम करत नाहीये. आणि कसं आहे, आई म्हणलं की डिलिव्हरीमध्ये जरा थोडंसं इकडं तिकडं काम करावं लागतं, हे करावं लागतं, म्हणून जरा थोडं पुढं लई जड जात नाही म्हणून सनी. ठीक आहे बाळूजी, जाऊ दे, नका टेन्शन घेऊ. आई चला वाढते जेवाय.